हॅलो फ्रेंड्स, Hotel Abhi-Suchiमध्ये आपलं स्वागत आहे. ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर please like, share and subscribe. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आपली आजची रेसिपी आहे मसाला शेंगदाणा चटणी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम एक गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपण शेंगदाणे एक वाटी भाजून घ्यायचे आहेत मंद आचेवर. शेंगदाणे ही मंद आचेवरच भाजून घ्यायचे, आतपर्यंत भाजले जातात. जर तुम्ही गॅसची फ्लेम वाढवली तर मसाल्याला वर कलर येईल पण आतून भाजले जाणार नाहीत, त्यामुळे आपल्या शेंगदाणा चटणीला चवसुद्धा येणार नाही. त्यामुळे मंद आचेवर एकसारखं हलवत असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, कलर चेंज होत आहे. हे आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. पुन्हा एकदा 2 मिनिटात आपण परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता मी बंद केलेली आहे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया गार होण्यासाठी. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर गार झाल्यानंतरच त्याचे सोलपाटे काढायचे आहेत, नाहीतर निघणार नाहीत ते पटकन. 1 ते 2 ते 3 मिनटं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. हे बघा, आता आपले शेंगदाणे थंड झालेले आहेत आणि त्याचे पोलपाटेसुद्धा निघत आहेत. हे एकसारखं घासून घ्यायचं आहे आणि त्याचे पोलपाटं काढून घ्यायचे. हे आता मी सगळ्याचे असं काढून घेणार आहे. हे बघा, ह्याच्यात आपण पोळपाटं काढून घेतलेले आहेत, किंवा तुम्ही सालही म्हणू शकता, आमच्या इकडे असंच म्हणतात. हे आता मी मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. खूप बारीकही करायचं नाही, खूप मोठंही ठेवायचं नाही. त्याच्यानंतर मी पुन्हा आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये 3 चमचे तेल ॲड करायचं आहे. आता आपण शेंगदाण्याला फोडणी देत आहोत, म्हणजेच आपली शेंगदाणा मसाला चटणी तयार करत आहोत. ह्याची चव खूप छान लागते. ह्यामध्ये मी 1 चमचा मोहरी ॲड केलेली आहे, 1 चमचा जिरं ॲड करायचा आहे आणि 1 चमचा तीळ ॲड करायचे आहे. त्याच्यानंतर 1 चिमट मी हिंग ॲड केलेली आहे. हे सगळं तडतडून द्यायचं आहे छान, मगच आपली प्रोसेस किंवा आपलं जे चटणी करतोय ती छान होणार आहे. त्यानंतर भरपूर असा कढीपत्ता, लसणाची पेस्ट 1 चमचा ॲड केलेली आहे. तुम्ही लसणाची पेस्ट कमी जास्त करू शकता, चव खूप छान येते. 1 चमचा कसुरी मेथी ॲड केलेली आहे मी. आता 1 मिनिट आपण परतून घ्यायचं आहे किंवा आपण लसूण भाजून घ्यायचं आहे.
हे आता आपण असं लसूण एकसारखं भाजून घ्यायचं आहे. हे बघा किती छान लसूण भाजलेला आहे. त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. जर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर फोडणीत ॲड केली तर खूप छान चव येते, कोणत्याही पदार्थात असू दे. हे सुद्धा मी एकजीव करून घेत आहे. हे बघा छान असं कोथिंबीरसुद्धा आपली भाजून झालेली आहे तेलामध्ये. त्यामध्ये अर्धा चमचा हळद पूड ॲड केलेली आहे. ही जी चटणी आपण बनवणार आहोत ती भाकरी चपाती बरोबर खूप छान लागते. जरी भाजी नसेल तरी ह्याच्यासोबत दहीसोबत खाल्लं खूप छान लागते. ही मी घरगुती लाल तिखट 1.5 चमचा ॲड केलेला आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. कश्मीरी लाल मिर्च 1 चमचा पूड ॲड केलेली आहे. हे आता एकजीव करून घ्यायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर चटणी करपून जाईल. आता जे ग्राइंड केलेलं आहे शेंगदाणे ते मी ॲड करत आहे त्याच्यामध्ये. हे आता आपण एकजीव करून घ्यायचं आहे. खूप छान टेस्ट लागते, तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका. आणि ही चटणी आपण महिनाभर ठेवू शकतो, काहीही खराब होणार नाही. त्यामध्ये 1.5 चमचा साखर, चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. हे आपण चटणी प्रवासामध्ये किंवा कुठेही घरी आपण चपाती भाकरी सोबत खाऊ शकतो, दहीसोबत खूप छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. हे आता मी पुन्हा एकदा एकजीव करून घेत आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे आणि खूप छान चवीला लागते, मसालेदार अगदी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आणि हे आपण अधूनमधून किंवा आठवड्यातून एकदा करून ठेवलं तर आठवडाभर चालतं किंवा एकदम तुम्ही महिन्याचं करून ठेवलात तरीही काही हरकत नाही. आता ह्यामध्ये मी गार्निशिंगसाठी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरलेली ॲड केलेली आहे. हे बघा ही आता आपली मसालेदार चटपटीत झटपट होणारी रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा मला सांगा कशी झाली आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.